काँग्रेस पक्षाचे व आघाडीचे उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेब व व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, खरं तर या लोकसभेमध्ये आपल्या उमेदवाराला 8 दिवसापूर्वीच आपण सर्वांनी विजयी उमेदवार म्हणून घोषित केलेला आहे. त्याचं कारणच सांगतो, ज्या माणसाला, ज्या नेत्याला आम्ही जीवाची पर्वा न करता पोटच्या बाळासारखं पाळलं, आम्ही पोसलं, त्या आमच्या नेत्याला ज्यांनी जोडे मारलं त्यांच्या गळ्यात गळा घालून आज ते आमचे नेते फिरत आहेत, याचं मनातून दुःख होते. आणि त्यांच्यासोबत साहेब जे मुदखेड शहरातून काँग्रेस पक्षाला सोडून गेलेले, फक्त गुत्तेदारी करणारे, दलाली करणारे आणि ज्याचं वार्डामध्ये काहीच अस्तित्व नाही असेच लोक त्यांच्यासोबत गेलेले आहे. त्यामुळे आपण चिंता करण्याची गरज नाही. खरं तर ये मुस्लिम भाइयों को मैं मेरी जानिब से विनंती करूंगा, सचमुच अगर देश को भाईचारे से रखना है, सभी धर्म समभाव की भावना से जीना है अपने को, तो अपने को कांग्रेस को मत देके कांग्रेस को विजयी करना सब मजहब के लिए जरूरी है. मेरी आप सबसे दरखास्त है, आप वसंतराव जी चौहान साहब को आने वाली 26 तारीख को पंजा को मतदान करके भरघोस मतों से विजयी करें. जब आप इनको विजयी करेंगे, इनकी जवाबदारी मुदखेड शहर की मैं लेता हूँ. वसंतराव साहब का आपसे कुछ भी काम पड़ता है तो मैं खुद जवाबदारी लूंगा. आधी रात को अपन इनको बोल के अपना काम कर सकते हैं. डरना नहीं, डराना नहीं. डराने वाले बहुत आएंगे अपने शहर में, अभी डरने की जरूरत नहीं है. हम सब, मैं सैनिक हूँ, मेरे बात पे विश्वास रखो, आपको कुछ डरने की जरूरत नहीं. पूरी कांग्रेस आपके पीछे रहेगी. यही मैं ये कॉर्नर बैठक के निमित्त से बोलना चाहता हूँ और मैं अपने दो शब्द खत्म करूंगा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
भावाभावांचे भांडणं चालू केले.
दुसरी गोष्ट, त्यांच्या पायाखालची वाळू घसरून गेलेली आहे. आता काही बी आरोप करायलेत, धमक्या द्यायलेत, कोणी धमक्या बिमक्याला भिवू नका. ते त्यांनी असं काही एक फरमान काढलंय बीजेपी वाल्यांना, मुस्लिमासाठी, दलितासाठी, आमच्यासारखे जे न गेले त्या लोकांसाठी, यांना पैसे द्या, किती पैसे द्या, यांना मतदान करू देऊ नका, असं फरमान काढलेलं आहे बीजेपी वाल्यांना. मी नाव घेत नाही कोणाचं, तुम्हाला सगळ्याला माहित आहे नाव कोणाचं आहे ते. असं त्यांचं काम चालू केलंय. तर थोडं हुशार राहा तुम्ही आता. मतदारांनी न्याळीचे असतील, परगावचे असतील, मुदखेडचे असतील, प्रत्येक समाजाच्या मतदाराला म्हणजे कळकळीची एक विनंती आहे की तुम्ही सावध राहा. आता हे पुढचे 8 दिवस तेला डोळ्यात तेल घालून तुम्ही होता सगळेजण. वसंतराव साहेबाला आपल्याला निवडून आणायचं आहे हजारो मतांना. लक्षात ठेवा साहेब, आम्ही मुदखेड हो, नाळी हो, सगळं पूर्ण गाव तुमच्या पाठीशी आहोत. आम्ही भिणारे माणसं नाही कोणालाही. हा, किती किती कोणी जरी आलं तर आम्ही त्याच्या बापाला भिना आम्ही कोणाला. तुम्हाला आमच्या कोंडेकरला माहित आहे, कोंडेकरला काय किती मागं लागले, तसं इथं मुदखेडला माझ्या मागं लागलेलं आहे. तर मी कोणाला भीत नाही. माझी कळकळीची एकच विनंती आहे सगळ्याला की येणाऱ्या 26 तारखेला पंजा निशाणीवर शिक्का मारून वसंतराव चव्हाण साहेबाला भरघोस मतांनी निवडून द्यावे हीच मी इच्छा करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष बेगू मामू व आपले उमेदवार, आपले लाडके उमेदवार वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेब, त्यांच्यासोबत असलेले केदार बापू, आमचे बालाजीराव, प्रतापराव, राजाप्पा कोत्तावार, इलियास अब्बासी, देवदे साहेब, पिंटू वासरीकर, आमचे संचलन करणारे चौंते सर, करीम खानसाहेब, युवक काँग्रेसचे मुजीबभाई, सचिन चंद्रे व सर्व माणिक लोमटेजी, राष्ट्रवादी शेपरकरजी व या नव्याबादीतील सर्व जाती धर्मातील माझे ज्येष्ठ बंधू, ज्येष्ठ मार्गदर्शक व युवक बंधू, आपला ह्या मुदखेड नगरपालिकेचा एक असा भाग आहे, कॉस्मोपॉलिटन शहर आहे. या कॉस्मोपॉलिटन सर्व जाती धर्माचे लोक असतात आणि नेहमी आपला हा नव्याबादी काँग्रेसच्या मागे राहिलेला आहे आणि याही वर्षी काँग्रेसच्याच मागे राहील हे अशी मी यांच्या सगळ्यांच्या वतीने आपल्या गवाही देतो. तो मग बरोबर आहे ना? सगळ्यांच्या गवाही देतो. आणि आता एक मुदखेडला साहेब आमच्या शहरामध्ये जी परिस्थिती होती तेच परिस्थिती आहे. जरी 4-5 लोक गेले असतील पण त्याचा काँग्रेसमधून गेल्याचा एक उद्योग असा झाला आहे. आता इथे जमलेले सगळे लोक ज्यांच्या दस्ती आहे त्यांना उद्योगच राहिला नाही काही. आता घ्यायचं 2-4 साहेबांना बोलले म्हणून गाडीत घालून घ्यायचं आणि त्यांना दस्ती टाकायचं जबरदस्ती, एवढाच उद्योग राहील त्यांना. म्हणजे आता प्रचार राहिला नाही. 2-3 आटे झालेत, ते ITM एक आटा झालाय, इथलं जनिंगमध्ये एक अड्डा झाला आहे, शिवाजीनगरला एक अड्डा आहे. त्या अड्ड्यामध्ये लोकांना नेऊन दस्ती टाकायची आणि भैकून टाकायचं, बुवा आम्ही हे करू ते करू. त्यांच्याजवळ आहे यंत्रणा आहे, गुत्ते देऊ, काही पैसे देऊ, लालच्या पोटी करायत. तरी आपण या इथल्या लोकांनी आता या वेळेस भूलतापाला न पडता आपण वसंतराव साहेबांच्या मागे राहू हे सगळ्यांच्या वतीने मी गवाही देतो. आणि साहेब, भरघोस मताने आपल्याला मुदखेडमध्ये लीड देऊ हे सर्वांच्या वतीने तुम्हाला अभिवाचन करून मग दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.